माझ्या भगवंताला वाटत असतो. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. काय तर जे गीता या गीता भागवत या ग्रंथाचं श्रवण करतात, मनन करतात, चिंतन करतात, त्यांचा हरिक माझ्या भगवंताला वाटत असतो. तुकोबाराय शेवटच्या चरणात म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. तुकोबाराय म्हणतात, काय म्हणतात तुकोबाराय की तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, मला त्यांची सेवा घडू दे, माझ्या नशिबाला पारावार राहणार नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. शब्दार्थमती अर्थाने तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर ठळक ठळक बातम्या. आता तुम्ही झोपले तरी काही हरकत नाही, जाता जाता तुम्हाला नक्कीच उठून देईल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा हा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा की अखिल गुण निधानम करुणा वरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार. ज्ञानी यांचे ज्ञानी, योगी यांचे योगी, साधकांचे मायबाप कैवल्य तेजोनिधी, अखंड समाधी ध्यानस्थ अलंकापुरी निवासी माझे माऊली ज्ञानोबाराय. जाळूनी संसार बैसलो अंगणी, ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि परमार्थाचा कळस निर्माण केला असे असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू माझे तुकोबाराय. अहो जे श्रीमंत येत, संत येत आणि शांत येत असे असणारे पैठण निवासी माझे नाथ बाबा. आणि ज्यांच्या कीर्तनात जगाच्या बापाने नाचावं आणि नाचता नाचता जगाच्या बापाचा पितांबर गळावा एवढाही भान जगाच्या बापाला नसावं असे असणारे नामदेवराय तत्कालीन साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने आजचा हा एक दिनी सोहळा.
नामदेव
आणि हा सोहळा किम निमित्ताने जमलाय आणि किम निमित्ताने जमलो आहोत तर आज आहे पुण्य श्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती जन्मोत्सव प्रगट दिन. मग बघा माझ्या कीर्तनात शोभा वाढवण्याचं काम जे करत आहेत असे असणारे गायनाचार्य हरिभक्तपरायण
शिशराव बाबा
बाबा असतील, बाबांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच आमचे दादा असतील त्यांच्याही चरणी नतमस्तक होते. त्यांनीच मला फोन केला होता की ताई तुमची कीर्तन सेवा पाहिजे. आमच्या भारत बाबांकडून मला ही कीर्तन सेवा मिळाली, बाबांच्या देखील चरणी नतमस्तक होते. तसेच गायनाचार्य हरिभक्तपरायण तुषार महाराज असतील, दादांच्याही चरणी नतमस्तक होते.
तुषार महाराज
तसेच सर्व टाळकरी असतील, विनेकरी असतील, चोपदार बाबा असतील, या दोन मुली देखील असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच मृदंगाचार्य मृदंगमणी हरिभक्तपरायण काटे महाराज, काटे काटे महाराज त्यांच्या देखील चरणी नतमस्तक होते.
काटे महाराज काटे
फक्त जाईपर्यंत आमचा काटा काढू नका. तसेच हरिभक्तपरायण मृदंगाचार्य संकेत महाराज त्यांच्या देखील चरणी नतमस्तक होते.
संकेत महाराज
तसेच आमच्या गावाहूनही काही मंडळी आली आहेत, त्यांच्या देखील चरणी नतमस्तक होते. तसेच माझे आई वडील देखील इथे उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होते.
वाव
तसेच बघा, साऊंड सिस्टीम खूप गोड आहे हो, खरंच खूप गोड आहे. पण माझ्या घशाला एवढा ताण पडतोय ना की मला बोलताना थांबायचं काम पडतंय. पण तरी साऊंड सिस्टीम माझ्या दादांच्या देखील चरणी नतमस्तक होते, ज्यांनी माझं सौजन्य घेतलं त्या दोघांच्या देखील चरणी नतमस्तक होते, ज्यांच्या घरी जेवलो त्यांच्याही चरणी नतमस्तक होते. खूप रस खाऊ घातला आम्हाला, तुम्ही असंच खाल्ला ना?
एक नंबर.
एक नंबर रस होता. सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा की कीर्तन किम निमित्ताने आहे तर कीर्तन आहे अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त. अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्तच आहे ना. माझं ध्यानातून जाताना आज बदाम दिले नाहीत माझ्या मम्मीने मला खायला. तसं बघा, कीर्तन किम निमित्ताने आहे तर अहिल्यादेवींच्या जयंती निमित्ताने. बघा, आज आपल्या आऊसाहेब, आई साहेब, राजमाता, राष्ट्रमाता, पुण्य श्लोक अहिल्यादेवींची जयंती आहे. मग जरा चेहरे हसरे ठेवा ना तुमचे माता माऊल्यांनो. अरे
फोडिली गोबरी जैसा दिशे तोंडावरी, जैसा दिशे तोंडावरी, जैसा दिशे तोंडावरी, वरी जैसे दिशे तोंडावरी, जैसे दिशे तोंडावरी, जैसे दिशे तोंडावरी.
महाराजांनी खूप सुंदर प्रमाण दिलं, मला काय कळालं नाही पण खूप सुंदर प्रमाण दिलं. मी एक सांगू तुम्हाला, फक्त काय करा, चेहरे तुमचे हसरे ठेवा. बघा, चेहरा तुमचा हसरा हसरा असल्याच्या नंतर मला सांगण्यात काय वाटतं, उत्साह येतो. मग अशा असणाऱ्या अहिल्यादेवींची आज जयंती आणि काय हो तर त्यांचा प्रकट दिन जन्मोत्सव. मग आज जन्मोत्सव साजरा करत आहोत ना, मग त्या अहिल्याबाई कुठे जन्मल्या, कोणत्या जिल्ह्यात झाल्या, कोणत्या गावात झाल्या, कोणत्या कुळात जन्मल्या, कोणाच्या घरात जन्मल्या. बघा, अहमदनगर जिल्ह्यातील चोंढी या गावामध्ये मानकोजी शिंदे यांच्या घरी अहिल्यादेवींचा जन्म झाला. अहिल्यादेवीची जात होती धनगर. काय होती? धनगर. मी स्वतः एक धनगर आहे महाराज. तर बघा, धनगर या शब्दाचा अर्थ काय सांगते तुम्हाला. धन म्हणजे पैसा आणि गर, गर म्हणजे आगार आणि आगार म्हणजे साठा. म्हणजे ज्याच्याजवळ सगळ्यात जास्त पैशाचा, धनाचा साठा असतो ना, त्याला धनगर म्हणायचं. मग अशा असणाऱ्या धनगर माझ्या अहिल्याबाई होत्या. काय होत्या अहिल्याबाई? धनगर होत्या. मग अशा असणाऱ्या धनगर अहिल्याबाई कुठे जन्मल्या? मानकोजी शिंदे यांच्या घरी जन्मल्या. अहो काय झालं, लहान होत्या, लहान होत्या, लहान होत्या. बघा, एखादी लहान मुलगी असते तरी काय करते ती, फक्त रडते. पण माझ्या अहिल्याबाई रडत नव्हत्या. तर माझ्या अहिल्याबाई म्हणायला लागल्या, मला जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय हे शिकून घ्यायचे, मला तलवारबाजी शिकायची, मला घोडसवारी शिकायची, मला युद्ध शिकायचं, मला युद्धाचे मायने शिकायचे, मला नकाशा कसा काढायचा हे शिकायचं. हे ऐकल्याच्या नंतर मानकोजी शिंदे म्हणायला लागले, अहिल्या तुला एक सांगू बाई, अरे आपल्याला युद्ध करायचं हे ठीक आहे, पण तू जर एखाद्या साधारण कुटुंबात पडली तर तू युद्ध कसं करणार? तेव्हा माझ्या अहिल्याबाई म्हणायला लागल्या, माझं दैव असेल मी चांगल्या कुटुंबात पडेल. मग सहा वर्षाच्या त्या अहिल्याबाई घोड्यावर स्वार झाल्या आणि निघाल्या. आणि निघाल्याच्या नंतर कुठे जात होत्या हो? तर गावाच्या बाहेर एक नदी होती आणि त्या नदीच्या शेजारी एक शिवलिंग होतं. त्या शिवलिंगाच्या पाया पडायला माझ्या अहिल्याबाई निघाल्या. आणि निघत असताना काय झालं, घोडसवारीवर म्हणजे घोड्यावर बसल्या होत्या आणि निघाल्या. काय झालं, गेल्या. पण तिकडून दोन वाटसरू येत होते, ते दोन वाटसरू होते मल्हारराव होळकर आणि त्यांचे मित्र सुभेदार. ते दोघंही दिसले आणि दिसल्याच्या नंतर अहिल्याबाई त्यांच्याजवळ गेल्या आणि गेल्याच्या नंतर म्हणायला लागली, बाबा अहो शांत बसलेत, काय झालं, काही दुखतंय का, काही पाहिजे का, आमच्या राज्यात तुम्ही आला, मला सांगा, ही अहिल्या तुमच्या नक्कीच कामी पडेल. हे शब्द ऐकल्याच्या नंतर मल्हारराव होळकर म्हणायला लागले, बाळा आम्हाला तुझं नाव माहित नाही, गोत्र माहित नाही, काहीही माहित नाही, पण एक काम करणार आहे बाळा, आम्हाला ना दोन घोट पाणी पाजते. माझ्या अहिल्याबाई म्हणायला लागल्या, माझ्या मागे मागे तुम्ही चला, मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाते. मानकोजी शिंदेच्या वाड्यात घेऊन आल्या. घेऊन आल्याच्या नंतर काय केलं, हातपाय तोंड धुवायला पाणी दिलं, जेवू घातलं, नंतर गुळ पाणी दिलं. तेव्हा ते मल्हारराव होळकर आणि सुभेदार चर्चा करत होते, अशी जर अशी जर मुलगी आपल्या घरी सून म्हणून जर आली तर आपल्या होळकर कुटुंबाचा नक्कीच उद्धार होईल. हे शब्द अहिल्यादेवींना ऐकायला नाही आले, पण मानकोजी शिंदेला ऐकायला आले. ते मानकोजी शिंदे म्हणायला लागले, मी दिल खुश होऊन तुमच्या घरी माझी मुलगी द्यायला तयार आहे, पण ऐका, माझी मुलगी युद्ध करेल, राज्य कारभार माझी ही मुलगी सांभाळेल, कारण मला मला अभिमान आहे माझ्या मुलीचा, कारण तिचं नाव काय आहे तर अहिल्या तिचं नाव आहे. हे शब्द ऐकल्याच्या नंतर काय झालं, माझ्या अहिल्याबाई किती वर्षाच्या झाल्या हो? आठ वर्षाच्या झाल्या. सहा वर्षाच्या होते तेव्हा मल्हारराव होळकर भेटायला आले होते आणि आठ वर्षाच्या झाल्या तेव्हा मल्हारराव होळकर परत आले. ते कोणाला घेऊन, तर खंडेराव होळकरला घेऊन डायरेक्ट विवाह करण्यासाठी आले. विवाह करून दिला, इंदोर या गावी नेलं. इंदोर या गावी नेल्याच्या नंतर बघा, प्रत्येक पुस्तकात प्रत्येक लेखककारांनी असं सांगितलं आहे की खंडेराव होळकर हे व्यसनी होते. होते ना दादा व्यसनी? प्रत्येक पुस्तकात असं लिहिलेलं आहे की खंडेराव होळकर हे व्यसनी होते, पण ते व्यसनी नव्हते, त्यांना व्यसनी केलं गेलं होतं. अहो माझे खंडेराव होळकर असे होते असे होते की बघा, छत्रपती शिवाजी महाराज झाल्याच्या नंतर दुसरा जर राजा झाला असेल ना तर ते खंडेराव होळकरच होते. त्यानंतर दुसरा राजा नाही आणि एकटीच ते पुण्यश्लोक झाली, त्याच्यानंतर दुसरी पुण्यश्लोक नाही. मग बघा, ते असणारे खंडेराव व्यसनी नव्हते तर ते राजा होते. पण काय झालं होतं, जटांसोबत युद्धावर गेल्या आणि युद्धावर गेल्याच्या नंतर युद्ध घनघोर असं युद्ध चालू झालं आणि युद्ध चालू झाल्याच्या नंतर ते जट म्हणायला लागले, अहो या खंडेराव होळकरची तलवार अशी चालते जशी एखाद्याची जीभ चुरू चुरू चालावी, जशी आजच्या कीर्तनकाराची चालते.
काय जशी एखाद्याची जीभ चुरू चुरू चालावी तशी त्या खंडेराव होळकरची काय चालते, तलवार चालते. पण त्याचं व्यसनच शोधा, त्याला कशाचं व्यसन आहे हे बघा. पण त्या लोकांनी काय केलं हो, तर खंडेरायांना व्यसन केलं आणि व्यसनाधीन करून टाकलं. माझे खंडेराव एवढे व्यसनात गेले, एवढे व्यसनात गेले की त्यांना कशाचंच भान राहिलं नाही. इंदूर या गावात त्यांच्या वाड्यात येऊन पडले तेव्हा अहिल्याबाईंनी त्यांना उचललं आणि म्हणायला लागले, अहो पतिदेव, मी तुम्हाला सांगितलं होतं ना तुम्हाला व्यसन करायचं नाही. एक सांगू, आपल्याला व्यसन करायचंय फक्त राज्य कारभाराचा आणि धनगर कुळाचा उद्धार आपल्याला करायचंय, बाकी काहीच करायचं नाही. हे शब्द ऐकल्याच्या नंतर खंडेराव थोडे थोडे का होईना चकित झाले आणि म्हणायला लागले, अहिल्या मी आता माझं व्यसन सोडणार आणि काय करणार, फक्त राज्यकारभार सांभाळणार. पुन्हा युद्धावर गेले. त्या जटांनी असं सांगितलं. काय सांगितलं त्या जटांनी, परत याचं व्यसन शोधा, याला व्यसन होतं ना, त्याला व्यसनाधीन घाला आपण. खंडेराव व्यसनाधीन गेले नाही. त्यांनी काय केलं हो, व्यसन सोडून दिलं होतं. का तर अहिल्यादेवींनी शब्द तसा टाकला होता की तुम्ही व्यसन करायचं नाही म्हणून व्यसन सोडून दिला. आणि पुन्हा काय केलं हो, पुन्हा जटांसोबत युद्ध करायला सुरुवात केली. ते जट म्हणायला लागले, अरे याची आवडती याची बायको, याचं कुटुंब, याची प्रजा धरून आणा, नंतर तर हा आपल्याला सोडेल. हे शब्द ऐकल्याच्या नंतर अहिल्यादेवींना घेऊन आले. अहिल्यादेवींना छोटंसं बाळ होता, त्या बाळाला अहिल्यादेवींनी माग पाठीला बांधलं आणि घोड्यावर स्वार झाले आणि युद्धावर गेल्या. युद्धावर गेल्याच्या नंतर काय झालं ऐका. युद्धावर गेल्याच्या नंतर असं झालं की अहिल्यादेवी तलवार चालवत होत्या. त्यातल्या एका जटांनी अहिल्यादेवीला तलवार मारायची म्हणून खूप वेगात तलवार घेतली आणि मारणार तेवढ्यात ती तलवार चुकून खंडेरायाच्या मानेवरती पडली आणि खंडेराय घोड्यावरून खाली पडले. तेव्हा खंडेरायांच्या आईने त्यांना त्यांच्या मांडीवर उचलून घेतलं. माग बोलू नका, मी काहीतरी अहिल्यादेवींचं सांगते. अहिल्यादेवींचं कीर्तन ठेवलंय ना. मग ते खंडेराय म्हणायला लागले, आई मी आता राहणार नाही ग, मी तुला सोडूनच जाणार आहे. हे शब्द ऐकल्याच्या नंतर ती आई म्हणायला लागली, बाळा अरे तू मला सोडूनच जाऊ नको रे. काय बाळा, तू मला सोडून जाऊ नको, इतकी सुंदर असणारी अहिल्या नावाची तुझी बायको, इतका सुंदर तुझा मुलगा, मुलगा मुलं बाळा सोडून कसा जातो रे, अरे राज्यकारभार सांभाळायचा आहे ना आपल्याला. हे शब्द ऐकल्याच्या नंतर बघा, नियती पुढे कोणाचंच चालत नाही महाराज, नियती पुढे कोणाचं देखील चालत नाही. मग आई असो, बाप असो, मुलगा असो, मुलगी असो, बाळांनो तुम्ही जर शांत बसले नाही ना तर मी कीर्तन सोडून जाईन. मग त्या अहिल्याबाई म्हणायला लागल्या, अहो मला तुम्हाला सोडून जायचं नाही, तुम्ही माझ्याजवळ राहा. असं ऐकल्याच्या नंतर अहिल्यादेवी घोड्याहून खाली उतरेपर्यंत खंडेराव होळकर यांचा जीव गेलेला होता. अहिल्यादेवी रडत होत्या, पण अहिल्यादेवीने तो मृतदेह घरी आणला. काय केलं, त्या मृतदेहाचं घरी आणल्याच्या नंतर अंत्यसंस्कार केले आणि देवासमोर बसले आणि म्हणायला लागले, हे देवा, काय चुकलं काय होतं माझं देवा, काय चुकलं काय होतं माझं की माझा पती तू नेला. अरे युद्धावरच गेले होते ना, काय चुकलं काय होतं माझं. तेव्हापासून अहिल्यादेवीने राज्यकारभार सांभाळायला सुरुवात केली. मग अहिल्यादेवींच्या पुत्राचा विवाह झाला आणि त्यांना कनकाई नावाची सून करून आणली. आणि सून करून आणल्याच्या नंतर काय झालं व मल्हारराव होळकर यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. त्यांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांच्या सासूचं देखील निधन झालं आणि घरात फक्त राहिलं कोण, कनकाई अहिल्यादेवीचा पुत्र आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई. फक्त घरामध्ये किती जण राहिले, तिघच जण राहिले. आणि ते तिघ जण राहिल्याच्या नंतर काय झालं महाराज ऐका. एक दिवस बघा इंदूर या गावात असं असं सांगितलं जायचं की जो कोणी मोठा तो घंटा वाजवेल, जो कोणी त्या घंटेचा निनाद करेल तोच काय त्याला काय होईल तर अहिल्यादेवी न्याय देतील. हे शब्द ऐकल्याच्या नंतर एक दिवस एक गाय आणि वासरू रस्त्याने जात होतं. काय होतं, रस्त्याने जात होतं. आणि रस्त्याने जात असताना काय झालं, पुढून एकाने रथ आणला आणि त्या रथाखाली त्या वासराला चिरडून टाकलं. वासरू जागीच मेलं. ती गाय रडायला लागली आणि कुठे गेली हो, तर त्या घंटेजवळ गेली आणि तिने शिंगाने ते घंटा वाजवला आणि निनाद झाला. अहिल्याबाई वाड्यातून बाहेर आल्या. बाहेर आल्याच्या नंतर काय केलं हो माझ्या अहिल्याबाईंनी, वाड्यातून त्या बाहेर आल्या आणि बाहेर आल्याच्या नंतर म्हणायला लागल्या, सांगा या घंटेचा निनाद कोणी केला, हा घंटा कोणी वाजवला, कोणाला माझ्याकडून न्याय पाहिजे. हे शब्द ऐकल्याच्या नंतर ती गाय रडत होती आणि हंबरून सांगत होती की अहिल्या, अगं कोणीतरी रथाने माझं माझं पाडसू काय केलं आहे, माझं वासरू कोणीतरी रथाने चिरडलं आहे ग, माझं वासरू मेलाय, तुम्हाला न्याय दे. हे शब्द ऐकल्याच्या नंतर अहिल्याबाई म्हणायला लागल्या, ज्यांनी कोणी काय केलं, ज्यांनी कोणी या वासरूला रथाने चिरड चिरडलंय ना त्याला देखील असंच चिरडल्या जाईल. हे शब्द ऐकल्याच्या नंतर बघा अहिल्यादेवी जवळ बलाढ्य असे सैनिक होते. काय होते, बलाढ्य असे सैनिक होते. त्या सैनिकांनी काय केलं तर रथावर स्वार झाले आणि निघणार तेवढ्यात लक्षात आलं की जो वासरू चिरडणारा होता ना तो दुसरा तिसरा कोणी नसून तो अहिल्यादेवींचा पुत्र आहे. तो मागं सरला आणि त्या रथाच्या खाली उतरला. अहिल्यादेवींना कळालं की तो माझा मुलगा आहे, तरी अहिल्यादेवी वरती चढल्या आणि म्हणायला लागल्या त्याला रथाने मी चिरडणार. काय म्हणायला लागल्या, त्याला रथाने मी चिरडणार म्हणून वरती चढल्या. आणि काय झालं हो, वरती चढल्या निघाल्या तेवढ्यात मुलाला मारणारी आई बघायची म्हणून अख्खं गाव तिथे, अख्खं इंदूर गाव तिथे हजर झालं. आणि हजर झाल्याच्या नंतर काय झालं महाराज, अख्खं गाव तिथे आलं. तेवढ्यात अहिल्यादेवींनी रथ वेगात धावायला सुरुवात केली. रथ नेमका त्यांच्या मुलाजवळ जाणार तेवढ्यात ती गाय आडवी आली म्हणायला लागली, अहिल्या अगं बाई ऐक ना, मी तरी पुत्र जाण्याचं दुःख सहन केलंय पण तू ते करू नको. अरे तुझा पुत्र मारू नको. तुला एक सांगू, आई असताना पुत्र गेल्याचं दुःख हे फक्त मलाच माहिती, ते दुःख सहन करू नको. असं म्हणल्याच्या नंतर अहिल्याबाई खाली उतरल्या, त्या गायीच्या पाया पडल्या. ती गाय अहिल्याबाईंचे पाय चाटत होती. अहिल्यादेवींच्या डोळ्यातून काय आले हो, तर आशू आले. आणि अहिल्यादेवी म्हणायला लागले, मी माझ्या मुलाला मारणार नाही, मला माझ्या पोटचा गोळा आता फक्त एकटाच राहिलाय, माझा वंश चालवणारा फक्त एकटाच राहिलाय. पण बघा नियतीला ते पटलं नाही. काही अल्पशा आजाराने त्यांच्या मुलाचा देखील मृत्यू झाला. घरामध्ये कोण राहिलं तर विधवा असणारी अहिल्याबाई आणि विधवा असणारी कनकाई. कनकाईला माहेरी पाठवून दिलं. अहिल्यादेवी एक दिवस वाड्यात बसून भगवंतासमोर बसल्या आणि रडायला लागल्या.
त्या सगळ्यात जास्त महादेवाला भजायच्या आणि त्या महादेवासमोर बसून रडायला लागल्या, हे देवा काय चुकलं काय होतं माझं सांग ना. आणि श्लोक म्हणायला लागल्या, जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डम निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनुत्तुन शिव शिवम. रडत होत्या रडत होत्या, तेवढ्यात काय झालं हो? एवढ्या रडत होत्या एवढ्या रडत होत्या, पण लक्षात आलं रडून चालणार नाही, राज्य कारभार चालवायचा. किती वर्ष राज्य कारभार चालवला? किती वर्ष माझ्या अहिल्याबाईंनी? किती किती वर्ष चालवला राज्यकारभार? किती वर्ष चालवला अहिल्याबाई?
अठ्ठावीस वर्ष, Twenty eight.
किती? Twenty eight. दादा ट्वेंटी एट किंवा तीस वर्ष नाही तर पन्नास वर्ष माझ्या अहिल्याबाईंनी कारभार चालवला. किती वर्ष? पन्नास वर्ष राज्यकारभार चालवला. बघा ऐका
सतराशे सदुसष्ट मध्ये अभिषेक झाला, नाईन्टीन नाईन्टी फाईव्ह मध्ये त्यांचं निधन झालं, तर अठ्ठावीस वर्ष.
बरं, अठ्ठावीस वर्ष, ट्वेंटी एट वर्ष त्यांनी काय केलं? अठ्ठावीस वर्ष, तुम्हाला कळणार नाही तर सांगते, अठ्ठावीस वर्ष त्यांनी राज्यकारभार चालवला. बघा राज्यकारभार किती वर्ष चालवला? अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार चालवला, पण डोक्यावरचा पदर कधी खाली पडू दिला नाही. काय केला? डोक्यावरचा पदर कधी खाली पडू दिला नाही, हाताची बाही कधी मागं सरकू दिली नाही. शिवलिंगाला भजून अख्खा राज्यकारभार चालवला माझ्या त्या अहिल्याबाईंनी. फक्त बघा, त्या तुम्हाला वाटत असेल त्यांच्या एका हातात पिंड होती म्हणजे अहिल्याबाई काही करत नव्हत्या, एका हातात तलवार घेऊन ती माता उभी असायची. अरे पाच हजार स्त्रियांचा पाच हजार स्त्रियांचा संघ गोळा केला आणि जे दरोडेखोर आले होते ना त्यांना पळून लावलं. एक विधवा स्त्री काय करू शकते ना ते फक्त अहिल्यादेवी सांगू शकतात. बघा कलियुगामध्ये एकच स्त्री होऊन गेली. बघा कलियुगामध्ये फक्त एकच स्त्री होऊन गेली, तिचं नाव पुण्य श्लोक आहील्याबाई. त्याच्यानंतर होणे नाही. एकतीस मे एकतीस मे या रोजी अहिल्यादेवींचा जन्म झाला होता. सतराशे पंचवीसचा काळ होता. काय होता? सतराशे पंचवीसचा काळ होता तेव्हा माझ्या अहिल्यादेवींचा जन्म झाला. आपण बघा अठ्ठावीस वर्ष राज्याचा राज्यकारभार चालवला, अठ्ठावीस वर्ष चालवला, अठ्ठावीस वर्ष राज्याचा राज्यकारभार चालवला. बघा धनगर या समाजाला पुढे नेऊन टाकलं आणि प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये काय केलं, अहिल्यादेवींचा फोटो लावला. एवढं अहिल्यादेवींनी मोठं कार्य केलं होतं आणि त्या निमित्ताने आजच हे कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल. काय आहे तर त्या निमित्ताने कीर्तन आहे. पण अभंग ज्यांचा घेतला यश असणारे तुकोबाराय ते तर आपले मागच राहिले. बघा जगद्गुरु तुकोबाराय त्यांचं जर बोलायचं झालं ना तर बघा ते काय होते, त्यांनी जगाच्या बापाला उपदेश केला होता. कोणाला उपदेश केला होता व? तर राजेशिव छत्रपतींना उपदेश केला की राजा तुमच्या हातामध्ये ढाल आणि तलवार हा झाला तुमचा परमार्थ आणि आमच्या हातामध्ये टाळ आणि गळ्यात माळ हे असणं आमचा परमार्थ. असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा आज आपण अभंग घेतलाय. मग ते तुकोबाराय काय म्हणतात, आपोलिया हिता जोसे जागता धन्य माता पिता तयाची. बघा जो आपल्या हितासाठी.